तुम्ही फोडा, मी कुदळ मारतो.
हो या की.
तुम्ही मेंबर फोडा.
एक मिनिट, या या.
चालेल. कुदळ मारतो, संपूर्ण विषय.
या या.
त्या लोकांसाठी बाबा इथं कोण स्थानिक असतील तर इथं बोलवा.
थोडं मागून घे पाहिजे, थोडंसं मागून घे. एक मिनिट.
हा, बस झालं. चला ते द्या म्हणा.
या.
चला संपले ना आता हे सचिन खोबरं घरी घेऊन जा, आंबे आले असतील.
पूर्णपणे काम इथं होणार आहे. आपण पाहतो की आपल्या प्रभाग उपनगरामध्ये अपार्टमेंट असतील, बिल्डिंग असतील, ह्याचं वाढतं प्रमाण लक्षात घेता की भविष्यामध्ये पाणी पुरवठ्याची टंचाई होऊ नये यासाठी आधीच आपण हे मालकांच्या मार्गदर्शनाने एक फार मोठं नियोजन आपल्या भागामध्ये हे होत आहे, जेणेकरून कारण पाणी हे सर्वात महत्त्वाचे अत्यावश्यक आहे. आपल्याला जीवन जगण्यामध्ये लाईट, पाणी, रोड या मूलभूत गरजा आहेत, त्या लक्षात घेता आपल्या या भागामध्ये पाण्याच्या टाकीचं नियोजन केलेलं आहे. पुढच्या काही महिन्यामध्येच आपण ही टाकी पूर्ण करून त्याला शुभारंभही करणार आहोत.
हां, अच्छा. आज आपल्या प्रभाग क्रमांक 16मध्ये महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत पंढरपूर शहरामध्ये सुधारित विस्तारित पाणीपुरवठा योजना मंजूर झाली आहे. या
तर आदरणीय प्रशांत मालकांचे निश्चितच आम्ही सर्वजण आभारी आहोत. आम्ही त्यांच्या ऋणातच राहणार आहोत. त्यांनी केलेलं काम, त्यांनी दाखवलेलं या वार्डावर प्रेम आणि आता तर काय या वार्डातले ते नागरिक झाल्यामुळं आम्हाला बाकी कुठल्या गोष्टी आता मागण्याची गरज नाही, ते आपोआप सगळ्या मिळत जाणार आहेत. एक गार्डन अजून एक चांगलं जे परदेशी नगरला जे ओपन स्पेस आहे तर तिथे गार्डन चांगली डेव्हलपमेंट झाली पाहिजे, कारण ती जागा बरेच दिवस झालं पडलेली आहे. ती लँडस्केपिंगचं डिझाईन आपण तिथं केलेलं आहे 2006 साली. आहे एक एकरवर जागा आहे. तर आमची तेवढी सर्व नागरिकांच्या वतीनं मी तुम्हाला विनंती करतो की ते थोडंसं होणारे त्यांचे हाल हे बघता आदरणीय प्रशांत मालकांनी त्यावेळेस प्राधान्यानं 2002ला 4 दशलक्ष मीटरची आपली लिटरची पाण्याची टाकी मंजूर करून घेतली, पण दुर्दैवानं जागा आम्हाला मिळेना. जागा शोधत शोधत एक दोन
वाटतं मी काय जास्त बोलणार नाही, परंतु आपल्याकडून बरीच कामं झालेली आहेत, त्यामुळे आम्ही अपेक्षा व्यक्त करणार नाही, परंतु गरजेनुसार ज्या गोष्टी आवश्यक आहेत ते करणे गरजेचं आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. साठे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या थोर समाजसुधारकांना त्रिवार अभिवादन करून आज या ठिकाणी खरं तर मला आत्ताच एक कानावर गोष्ट आली की एवढ्या वर्ष आमदार, परंतु प्रशांत मालकांनी खरं ह्या टर्ममध्ये आमदारच असले असते, आमची इच्छा होती की त्यांनी फॉर्म भरावा, उभा राहावं, परंतु पक्षाच्या आदेशामुळं त्यांनी थांबले. मालक, मी लहान जरी असलो तरी आमची परिस्थिती फार वेगळी आहे. आम्ही ओबीसीमध्ये कार्य करतो अनेक वर्षापासून आणि आपण आता पक्षाला सुद्धा सांगा किंवा आम्ही येतो सांगायला की आता आम्हाला, कारण आपल्याकडे हे पद असल्याशिवाय पंढरपूर शहराचा मेन विकास होणार नाही आहे. अजून आपल्याला बऱ्याच गोष्टीला सामोरे जायचं आहे. तर आम्ही तुमच्या मागे पूर्ण ताकदीने उभं राहतोय आणि आहोत आणि आपण पण त्या पद्धतीनं फडणवीस साहेबांना वगैरे बोलून आपण सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जाणंही गरजेचं आहे, मला या ठिकाणी असं वाटतं. आणि सर्वात मोठी गोष्ट, की आत्ता जे पाण्याची टाकी सचिन भाऊंनी सांगितलं, कुलकर्णी सरांनी अतिशय मेहनत करून ती पहिली टाकी केली, परंतु कालांतराने बऱ्याच लोकसंख्या इथं वाढली लोकसंख्या आणि त्याला 10 HPची मोटर होती आणि लोकांना पाणी मिळायला गैरसोय व्हायला लागले. परंतु तम्मा धर्मराज घोडके यांनी खरं मेहनत करून आगले सांगलीपर्यंत जाऊन त्यांनी ते 25 HPची मोटर लावण्याचं काम मध्ये केलं. मालक, ह्या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट आहे, रोड लाईट आहे ना, आठवड्यातनं 2-3 वेळा नसते, सारखे स्विच ऑफ होते. बऱ्याच तक्रारी केल्या वगैरे, MSEB म्हणते आमचं काम नाही, नगरपालिका म्हणते रोड लाईटचं MSEBकडे काम आहे. तो एक विषय आहे. आणि आत्ता जो एवढाच रस्ता राहिलेला आहे येळेवस्तीपासनं हा जो रस्ता आहे, बाकी सर्व रस्ते झालेले आहेत, हा एक रस्ता. आणि ह्या ठिकाणी सुद्धा जरा कंपाऊंड वगैरे करून.
माजी नगरसेवक, या भागातील वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि तरुण सहकारी मित्रांनो, आपल्या या विस्तारित पंढरपूरच्या गणेशनगर, पुंडलिकनगर हा जो सगळा परिसर आहे, टाकळी वसाहतीपर्यंत, माळी वस्तीपर्यंत, या सगळ्या विभागातल्या लोकांच्या सोयीसाठी म्हणून एक 4 लाख लिटर क्षमतेची पाण्याच्या टाकीचा आज या ठिकाणी भूमिपूजन आयोजित केलेलं आहे. जवळजवळ 1 कोटी 53 लाख रुपये एवढा निधी याच्यामध्ये सुवर्ण जयंती नगरोत्थान योजना राज्य सरकारची आहे त्यामधनं या ठिकाणी उपलब्ध झाला. जवळजवळ 115 कोटी रुपयाची एक पाण्याची योजना पंढरपूरसाठी गेल्या 2 वर्षापूर्वी आपण मंजूर करून घेतली होती. आणि त्याच्यामध्ये मग जो विस्तारित भाग आहे त्या विस्तारित भागामध्ये पाण्याच्या टाक्या, जवळजवळ 101 किलोमीटरची पाईपलाईन, नवीन पंपिंग स्टेशन आणि पुढच्या 15 वर्षामध्ये वाढणारी लोकसंख्या विचारात घेऊन भविष्य काळामध्ये मग filtration plant, pumping station, GSR आणि ESR, म्हणजे आपण जे करतो तो ESR, अशा किती ESR आहेत सगळे? 4 ESR आपण 4 पाण्याच्या टाक्या या शहरामध्ये प्रस्तावित केल्या. त्यापैकी एक पाण्याची टाकी आपण आज ह्या भागामध्ये घेतोय, कारण जवळजवळ 1100 कनेक्शन्स या परिसरामध्ये आहेत. आणि सचिननी सांगितलं तसं की मी 1900 जवळजवळ 85 सालापासून ह्या भागामध्ये फिरतोय. नगरपालिकेच्या निवडणुका असतील, विधानसभेच्या असतील, कुठल्याही असतील. आणि सुरुवातीला काहीच नव्हतं. PV सरांचं घर, वाघ साहेबांचं घर, एवढा एक परिसर जर सोडला, येळे वस्ती, परदेशी नगर म्हणजे परदेशींचं घर, हे सोडलं तर इकडं माळी वस्ती, एवढाच परिसर होता. आणि मग मला आठवते की अगदी अमरनाथचं पहिलं इलेक्शन असेल तेव्हापासून इथं लोकांची मागणी काय होती पहिल्यांदा मला आठवते त्यावेळेस की आम्हाला एक सार्वजनिक संडास बांधून द्या. काय होती? सार्वजनिक संडास 1 किंवा 2 बांधून द्या. 85 साली इथं काहीच परिसर नव्हता. त्या तळ्यापाशी तर पारधी वस्ती होती. संध्याकाळी 6 नंतर लोक इकडे येत नव्हते, ती पारधी गाड्या अडवायचे. म्हणजे अशी परिस्थिती होती. जुन्या लोकांना, इथल्या स्थानिक लोकांना माहीत असेल, हाकेनं माहीत असेल, कारण बाकी सगळे इथनं आलोय, तुम्ही माझ्यासहित आपण बाहेरनं आलोय. ती पारधी काढायसाठी आम्हाला त्यावेळेस पंढरपूरला ॲडिशनल SP आले होते उपाध्य म्हणून. उपाध्य साहेबांनी धाडस करून पहिल्यांदा ती पारधी वस्ती तिथनं हटवली. आता जे प्राण साहेबांचं बंगला बिंगला आहे सगळं मोकळं पटांगण होतं, तळ्याला काही आखीव रेखीवपणा नव्हता आणि या तळ्याच्या पाळीवरून दूधवाले जायचे यायचे आणि इकडं सगळं जंगलासारखा परिसर होता. त्यामुळं परदेशी येळे हाके हे तिघं चौघं सोडले तर इकडं कोणी राहत पण नव्हतं. अशा ह्याच्यातनं आज ही डेव्हलपमेंट झाली. मला आठवते की पहिल्यांदा कोटेकर म्हणजे PV sir हे DV sir ह्यांनी जे प्लॉटिंग पाडलं तर 18,000 रुपये काहीतरी अर्बन बँकेने त्यावेळेस त्यांना कर्ज, किती 15,000 रुपये. म्हणजे त्यावेळेस कोणी बँका कर्ज पण देत नव्हत्या. पण PV sir मला आठवतं की यायचे आणि मालक म्हणले की ठीक आहे देऊ कर्ज, 15-15 हजारात त्यावेळेस ह्या सोसायट्या घरं त्यावेळेस बांधली 15,000 रुपये. म्हणजे अशी परिस्थिती त्या होती. परंतु आज एकदम आमूलाग्र बदल झालाय. सचिन म्हणला तसं ही टाकी बांधताना सुद्धा खूप अडचणी आल्या. ही टाकी पहिल्यांदा ग्रॅव्हिटीनं पाणी सगळ्याला जावं म्हणून गुंडेवार मेलगे, बरोबर आहे ना, त्यांनी खूप विरोध केला आमच्या भागात टाकी करायची नाही म्हणून. पाणी तर मागायचे हक्कानं, पण टाकी मात्र आमच्या भागात नको. सुरुवातीला तिथं आपण ओपन प्लॉटवर टाकी घ्यायला ठरवलं होतं. मग टाकी कुठंच बसत नाही म्हटल्यावर सचिनला म्हटलं आता तुझ्या घरापाशीच बांधावं लागते, काही इलाज नाही. त्यांनी आडेवेडे न घेता त्या ठिकाणी सांगितलं आता इतिहास ती टाकी आपण जवळजवळ 4 लाख लिटरची चालू केली, परंतु इथले रहिवासी संख्या वाढायला लागली. आता फ्लॅट सिस्टीमला परवानगी दिल्यामुळं बंगले जाऊन आता इथनं पुढच्या काळात फ्लॅट सिस्टीम इथं होणार.
आत्ता जवळजवळ 1100 कनेक्शन्स या भागामध्ये आहेत आणि मग आत्तासुद्धा पाणी तुम्हाला 2 झोन करून द्यावं लागतंय. एक तास एका भागाला, एक तास एका भागाला. टाकीची क्षमता आहे 4 लाख लिटर. नियमाप्रमाणे 100 ते 135 लिटरपर्यंतचं पाणी शहरातल्या नागरिकांना द्यायचं आहे, पण आपल्याकडं त्याच्या जवळजवळ दुप्पट पाणी शहरातल्या नागरिकांना आपण देतोय. जवळजवळ 22 ते 24 MLT पाणी नगरपालिका रोज नदीमधनं वर उपसते आहे, शुद्ध करते आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे एकूण किती टाक्या झाल्यात आता? अरे एकूण टाक्या किती झाल्या? 13 टाक्या, 14 टाक्या होत्या, तर 18 म्हणजे 4 वाढतायत. म्हणजे 18 टाक्याच्या माध्यमातून आपण या शहरातल्या सगळ्या भागाला पाणी पुरवठा करतोय. पूर्वी जर पंढरपूर बघितलं तर चोफाळा, त्यानंतर काही गाताडे प्लॉटचा परिसर, मनीषा नगर किंवा पुंडलिक किंवा गणेश नगर एवढीच वसाहत होती, इथं वसाहतच नव्हती. पण आता कासेगावच्या शिवापर्यंत गेली, इकडं कुर्टी, वाखरी, इकडं नदीच्या पलीकडं शेगाव दुमाला, भटुमऱ्यापर्यंत सगळ्या हद्दीत रहिवासी वाढायला लागले आणि त्यामुळं पाण्याची डिमांड वाढते आहे. जवळजवळ 1.25 लाखाच्या आसपास आपलं पॉप्युलेशन झालंय. फ्लोटिंग पॉप्युलेशन 25 ते 30 हजाराच्या घरातलं रोजचं 40 हजाराच्या घरातलं आहे. शनिवार रविवारी ती 1 लाखापर्यंत जाते. मग ह्या लाख, 1.5 लाख, 2 लाख लोकांना सगळ्या सुविधा द्यायचा ताण नगरपालिकेवरती आहे. नगरपालिकेचं उत्पन्न मर्यादित आहे. येणारा टॅक्स आणि जाणारा पैसा याचं प्रमाण व्यस्त आहे. नुसतं स्ट्रीट लाईट, आता भारतराव म्हणले तसं स्ट्रीट लाईट पंपिंग, घाण पाण्याचं शुद्धीकरण नदीत सोडताना ह्याचं लाईटचं बिलच येते वर्षाला जवळजवळ 2.5-3 कोटी रुपये. पाणीपट्टीचा खर्च जवळजवळ उजनीचं पाणीपट्टी प्लस त्याचं मेंटेनन्स, पाणी शुद्ध करायची प्रक्रिया, लाईटचं बिल, टाक्या, पाईपलाईन, हे नाही म्हणलं तरी जवळजवळ बजेटमधला 25% हिस्सा ह्या पाण्यावरती खर्च होतोय. आणि अशा परिस्थितीमध्ये मग शासनाकडनं आपण योजना आणतो. आता हे रस्त्याचे कामं चालू आहेत, ते जवळजवळ 120 कोटी रुपये, म्हणजे जशी 160 कोटी रुपये आणले पहिल्या टप्प्यात. आपण तुमचा पुढचा रस्ता कॉन्क्रीट केला होता 18-19 सालामध्ये, म्हणजे टाकळीला जाणारा. त्यानंतर त्यातले 6 रस्ते झाले, पुन्हा त्यातले 19 रस्ते राहिले होते. त्यापैकी मग दर वाढले, बजेट तेवढंच राहिलं.
120 कोटी रुपयाची रस्त्याची योजना आपण राज्याकडनं आणली मागच्या 1.5 वर्षापूर्वी. त्यातनं आता जवळजवळ 13 रस्ते, काही डांबराचे आणि काही कॉन्क्रीटचे, ते सगळे आपण कॉन्क्रीटचे करतोय आणि जे 9 मीटरचे रोड आहेत ते डांबरी करतोय, जेणेकरून या रस्त्याचे एक चांगलं जाळं पंढरपूर शहरात उभा करायचं आहे. अशा पद्धतीनं पाणी, रस्ते आणि ड्रेनेज ह्या तिन्हीचाही योजना आपण त्या ठिकाणी घेतली. जवळजवळ 10 ते 112 कोटी रुपयाची नवीन एक विस्तारित ड्रेनेजची योजना आपण या ठिकाणी घेतोय. आज एवढं मोठं चांगलं तळ आहे की त्या तळ्यामध्ये सुद्धा टाकळीतनं सगळं घाण पाणी येतंय, पण त्याला काय आता नॅचरल जो उतार आहे तिकडून येणारा ते सगळं पाणी तळ्यात येतंय. त्याकरता जवळजवळ एक 100-125 कोटी रुपयाचा आपण पंपिंग स्टेशन ह्या टाकळी भागामध्ये तळ्याच्या वरच्या बाजूला बांधतोय आणि सगळं टाकळीच्या भागात येणारं घाण पाणी तिथं एकत्र करून तिथून ते गोपाळपूरला नेण्याचं नियोजन आहे. या भागात काही ठिकाणी पाणी बॅक मारतंय खालच्या बाजूला, ते सुद्धा डायव्हर्ट करून ते तळ्याकडच्या बाजूनं त्या पंपिंग स्टेशनला न्यायचं, जेणेकरून इथं जिथं सखल खालचा भाग आहे त्या ठिकाणी ड्रेनेजची सोय व्यवस्थित झाली पाहिजे. त्याची योजना या ठिकाणी चालू आहे, त्याचंही टेंडरची प्रोसेस चालू आहे. अशा पद्धतीनं ड्रेनेज, पाणी ह्याचं काम आपण हातात घेतले, रस्त्याचं काम हातात घेतले. त्याच्या अंतर्गत आज जवळजवळ 1 कोटी 53 लाखाचा निधी ह्या विस्तारित पाणी योजनेमधनं आपण दिलेला आहे. 20 मीटर उंचीची पाण्याची टाकी ज्याची क्षमता 4 लाख लिटर आहे, पण ते काय 4 लाख म्हणजे ती सतत खालून जेव्हा पाणी सोडलं जातं तेव्हा वरून पाणी त्यात पडत राहतं, म्हणजे अंदाजे 8 ते 10 लाख लिटर पाणी ह्या टाकीमधनं आपण ह्या भागातल्या लोकांना देतोय. तशीच आता सचिनच्या घराबसली टाकी 4 लाख लिटरची आहे, त्यामुळे त्यांना आता सूचना केली की ह्या भागाचे 2 झोन करा आणि 2 झोन करून मग एक वरचा कॉन्क्रीटचा रस्ता, खालचा कॉन्क्रीटचा रस्ता याची विभागणी करून जिथं उतारानं पाणी जेवढं ग्रॅव्हिटीनं जाईल तेवढं पाणी त्या ठिकाणी त्या त्या भागाला द्यायचं. आता इथंच बघितलं आपण, ते ह्याचं बांधकाम चालू होतंय पंडा उत्पादनाची, तिथं किती आहे उदय? 11 मजली आहे ना? किती मजली आहे ती? 11 मजली. तिथं आता टॉवर उभा राहतोय, जवळजवळ 50-60 फ्लॅट तिथं ठिकाणी निघतायत. आता पलीकडे बघितलं तर तुम्ही 11 मजली बिल्डिंग पद्मावती प्लाझाची झाली. भविष्य काळात ही सगळं 6-7 मजली, 8 मजली, 10 मजली अशा इमारती झाल्या तर त्याला पाणी पुरलं पाहिजे आणि हे काय फार वेळ लागणार नाही, याला एक 2-5 वर्षामध्ये हे सगळं घडणार आहे. त्यामुळे ह्याचा विचार करून जवळजवळ 4 लाख लिटरची टाकी, 7 किलोमीटरचे इथं अंतर्गत पाईपलाईन जी टाकून माझ्या माहितीप्रमाणे पाईपलाईन पूर्ण पण झालेली आहे. पाईपलाईन झाली ना टाकून रे? पाईपलाईन टाकून झालेली आहे. अशा पद्धतीनं या भागातल्या पाण्याचं नियोजन आहे. इथं आत्ता काही हाकेनी सूचना या ठिकाणी मांडली की एका बाजूला जर टाकी घेतली तर दुसऱ्या बाजूला आम्हाला ज्येष्ठ नागरिकांना, मुलांना खेळायकरता उरलेलं मैदान वापरता येईल. निश्चितपणे त्या बाबतीतही काय असेल ते नियोजन सुजित तुम्ही बघा, कराय असेल कुठं सांगा असेल तर अधिकाऱ्यांना आपण सांगू. दोन्ही मेंबर इथं आहेत. तम्मा कुठे गेला? तम्मा मागं बसलाय, मागं बसतो पण लक्ष आहे त्याचं सारखं. तुम्ही दोघांनी या ठिकाणी याचं नियोजन करावं. जी काय अडचण असेल त्या ठिकाणी आपण निश्चितपणे सोडवू. इथं भारतरावांनी काही विषय मांडले लाईटचे, त्या बाबतीत चर्चा करून मी आज काय बोलत नाही, परंतु त्या अधिकाऱ्याशी बोलून काय त्याच्या बाबतीमध्ये अडचण आहे ते समजून घेऊन कुठे ॲडिशनल अजून लाईट लागत असतील ते पण टाकून देऊ. या भागाचं नियोजन आपण करूया. मीटर बसवायचं कोणी चिठ्ठी दिली? कोणतरी चोऱ्या करतंय, कोणतरी आखाडे टाकतंय, कोणतरी अधिकारी संगनमत करून बोगस लाईट कोणाला दिली जाते आणि त्या सगळ्याचा लॉसेस पकडला जातो तो तुमच्या माझ्या मीटरवर टाकला जातो. आणि तसंच या पाण्याचं आहे. जर खरंच मीटर बसवलं तर नगरपालिकेला सुद्धा पाणी उपसतो किती आणि घराला देतो किती ह्याचा हिशोब द्यावा लागेल. मीटर न बसवणं ही सगळ्याच्या सोयीचं आहे, चोरी करणाऱ्याच्या आणि चोरी करायला मदत करणाऱ्याच्या. पण चोरी करणारा किती वर्ग आहे? हजारामध्ये एखादा दुसरा आहे. 990 लोक ही प्रामाणिक आहे, प्रामाणिकपणे पाणीपट्टी घरपट्टी सगळे भरणारे आहेत. पण त्या 10 लोकांचा बोजा तुमच्यावर पडतोय. आणि मी आज नाही, मी पहिल्यापासून म्हणतो, ही जे 18 टाक्याचं नियोजन केलंय 24/7, म्हणजे माझी तर भूमिका अशी आहे की घरामध्ये पिपामध्ये पाणी साठवूनच ठेवलं नाही पाहिजे. ठेवतोय माणूस, मिळत नाही म्हणून माणूस साठवून ठेवतो, साठा करतो. तर तुम्हाला 24/7 24 तास 7 दिवस आठवड्यातले नळाला जर पाणी येत असेल तर कुणीच टाकीत पाणी साठवणार नाही. बादलीत पाणी घेऊन आंघोळीला घेऊन जाईल किंवा टाकीत घेऊन वरनं आंघोळ करेल किंवा प्यायपुरतं पाणी तांब्यात ठेवेल. पण दुर्दैवानं ते होत नाही. त्याच्याकरता आपण आता झोनिंग करतोय. ते झोनिंगचं म्हणजे मी जर्मनीला गेलो होतो 2001 साली. <clears throat> तिथे गेल्यानंतर मला थोडा नाद आहे म्हणून मी तिथली सिस्टीम बघितली पाण्याची पश्चिम जर्मनीमध्ये. तर त्या ठिकाणी बघितल्यावर तिथं येणाऱ्या नळाला मीटर नाही आहे. तुमच्या घरातनं जी सांडपाणी तुम्ही घाण करून बाहेर सोडता त्याला मीटर आहे.
चांगल्या पाण्याला मीटर नाही. तुम्ही घरातनं जी पाईपनं घाण पाणी बाहेर सोडता, म्हणजे तुम्ही किती देश घाण केला त्याच्यावर तुम्हाला टॅक्स आहे. सरकार पाणी तुम्हाला शुद्ध देते त्याच्यावर टॅक्स नाही, त्याला मीटर नाही. आपल्याकडं आपण एवढं सुदैव आहे हिंदुस्थानामध्ये की शुद्ध पाणी करतो. नगरपालिका कोट्यवधी रुपये खर्च करते फिल्ट्रेशनवरती. ते शुद्ध केलेलं पाणी आम्ही आमच्या संडासात वापरतोय आणि ते घाण करून पुन्हा ड्रेनेजमध्ये सोडतोय. जगामध्ये असं कुठंच नाही, एवढा श्रीमंत देश आहे आपला की शुद्ध पाणी आम्ही संडासला कपडे धुवायला आणि भांडी धुवायला वापरतोय आणि तेच पाणी पण नदीत सोडतोय शुद्ध करायचं. नदीतनं गेलं की परत पुढची नगरपालिका ते पाणी उचलते, ते पाणी पुन्हा शुद्ध करतोय, लोकांना देतोय. ते पाणी परत नगरपालिकेचे नागरिक घाण करतायत, पुन्हा नदीत सोडतायत. म्हणजे ही पद्धत आपल्याकडची आहे. जर तुमची जर असेल मागणी सचिन तर बघ, इलेक्शनला अवघड आहे बरं का, मीटर बसवतो म्हणला तर मतच देत नाहीत. तात्या म्हणतो आमच्याकडं काय नळ सुद्धा बसवू नका तुम्ही, तोट्या सुद्धा नको. मी तर म्हणतो मीटर बसवलं पाहिजे, म्हणजे त्या त्या मताचं मी आहे. परंतु लोकशाहीमध्ये लोकाला बरं वाटेल असं बोलायचं असतंय पुढाऱ्याने. लोकाला वाईट वाटेल असं बोललं की पुढारी गेला काय कामात नाही, मग मेंबर होत नाही, आमदार होत नाही. बोलायचं असते. खून ना हो, विमानतळ देतो, रेल्वे देतो, अजून काय चंद्र आणून देतो. जसं प्रेमात सांगते प्रियसीला लग्न असतोपर्यंत तुला चंद्र आणून देतो, तसं पुढाऱ्यांनी सगळ्या म्हणायचं असतंय. खरं म्हणजे मीटर बसवलं तर तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही आता जी 1800 2000 पाणीपट्टी भरताय ते निम्म्यावरती येईल. 700-800 रुपये सुद्धा तुम्हाला पाणीपट्टी मिळणार नाही, कारण तुम्ही जेवढं पाणी वापरता तेवढंच पाणी या ठिकाणी लॉसेसमुळे जात आहे. तोटी बसवा म्हणलं तरी लोक तात्या म्हणजे आम्हाला मतं देत नाहीत. मोकळं 24 तास पाणी सुटलं पाहिजे. गमतीचा भाग सोडूया, पण निश्चितपणे केलं पाहिजे. भविष्य काळामध्ये आमच्या डोक्यात आहे 24/7 या झोन झाल्यानंतर एक एक झोन आणि त्या ठिकाणी 500 ते 600 कुटुंब त्या टाकीवरती किंवा 1000 कुटुंब आणि त्या 1000 घराला त्या पाण्याचं नियोजन, अशा पद्धतीचं नियोजन आहे. बघूया कसं किती कितपत त्यात यश येतंय, पण निश्चितपणे एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी होतो. या भागातल्या लोकांची सोय बरेच दिवसाची मागणी त्या ठिकाणी होते. अजून एक टाकी आता इथं काय नाव त्याचं, इथली टाकी आता हां हां ते आता टाकळीला आपण तो पाणी पुरवठा करतोय. टाकळीसाठी आता आपण नवीन 24 कोटी रुपये दिलेत. त्या गावाचं पूर्ण पाण्याची योजना, त्यांच्या टाक्या सगळं वेगळं केलंय. पण पूर्वी त्यांना पाणी नव्हतं, म्हणून नगरपालिकेनं टाकी बांधून त्यातून पाणी टाकळीच्या रहिवाशांना आम्ही देतोय. आउट ऑफ वे जाऊन, कुठेही नियमात नाही, नगरपालिका ग्रामपंचायतीला पाणी देत नाही, पण नागरिकांची सोय म्हणून आपण देतोय. ती आता टाकी मोकळी होते. त्यांनी मागणी लाख करू दे, ते आपल्या ताब्यात आहे, त्यांना मागणी करायचं काय. पण त्याच्यावर सुद्धा तुम्हाला ह्या भागातला एक झोन रेल्वेच्या स्टेशनकडेचा तो पण तुम्हाला त्या 1 लाख लिटर टाकीवरती घेता येईल. हे जेणेकरून 2-3 झोन केले तर व्यवस्थित पाण्याचं नियोजन या भागातलं होईल, त्याप्रमाणे आपण करावं एवढीच या निमित्तानं विनंती करतो. दोन्ही नगरसेवक आहेत, ते सगळे त्यांचं लक्ष चांगलं आहे. अजूनही राहिलेली कामं आहेत, रस्त्याची काही कामं राहिली, त्याचंही नगरोत्थानमधनं, जिल्हा नगरोत्थानमधनं त्यालाही आपण आता पैसे देतोय. तेव्हा पुढच्या एक 10 वर्षाचा जो पाण्याचा, ड्रेनेजचा, रस्त्याचा विषय आहे तो या ठिकाणी आपण पूर्ण करत आणला आहे. माझी विनंती राहील की आता डांबरी रस्ता पण केला आहे, बऱ्याच ठिकाणी 7 मीटरनं रस्ता मिळाला आहे, नकाशावरती 9 मीटरचा रस्ता आहे, लोकांची कंपाऊंड आहेत, आहे ना तमा का नाही? त्याचा वाईटपणा कोणी घ्यायचा, घंटा कोणी बांधायची, म्हणजे हा प्रश्न आहे. आणि दुर्दैवानं काय होतं, अधिकारी येते 2 वर्षात त्यांना जायचं असते, त्यांना काही कोणाला घेणं देणं पडलेलं नाही. शेवटी गाव आपलं आहे, आपल्यालाच या गावाचं नियोजन करावं लागणार आहे. मग त्याकरता चांगुलपणा वाईटपणा जरी आला तरी निर्णय घ्यावे लागतील. आता तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं असेल तर हा डांबरी रस्ता 9 मीटरचा झाला असता, सचिन, झाला असता का नाही? पण 7 मीटरचा मला करावा लागला, कारण सगळ्या लोकांची कंपाऊंड पुढं आहेत. तर मग कंपाऊंड पाडा म्हणलं की मग वाईट होतंय. मग जेवढं अस्तित्वात मिळतंय तेवढं डांबरी करा म्हणलं आणि द्या सोडून, काय करणार आता. पण हे फॅक्ट आहे. त्यामुळं आपला भाग आहे, चांगल्या पद्धतीनं आपण डेव्हलप करू. वृक्षारोपणाची एक चांगली योजना आपल्या शहरात चालू आहे, त्याचाही फायदा इथे घ्यावा. माझी सगळ्या इथल्या लोकांना विनंती राहील की आपण आपल्या बंगल्याच्या कडेनं जर आपण संमती दिली तर चांगल्या पद्धतीनं जवळजवळ 1200 झाडं आपण गेल्या एक वर्षभरामध्ये आपल्या शहरात लावलेली आहेत, शहराच्या सगळ्या मुख्य रस्त्यांना. त्या ठिकाणी सोसायटीने जरी आपल्याला अशा ओपन स्पेस दिल्या, जवळजवळ 400 ओपन स्पेस आपल्या शहरामध्ये आहेत, तेही डेव्हलप करायचं काम सुरू आहे. आता एक 4 उद्यानं, इथं उद्यानाची मागणी केली, 4 उद्यानासाठी एक 2 कोटी रुपये शासनाकडनं आपण आणतोय. त्याच्यामध्ये निश्चितपणे जर तुम्ही एकरभर जागा असेल, 1 एकर, कारण 10,000 5,000त काय उद्यान चांगलं होत नाही, तेव्हा एकरभर 0.75 एकर जागा असेल सुचवावी. तसं एक पत्र तुम्ही दोघं तिघांनी जर नगरपालिकेला सीओला द्या.
जे आपल्याला 4 डेव्हलप करायचे, 4 प्लॉट त्यांना सांगितलं, एक मी या भागात करा, एक नागालँडच्या परिसरात, एक इसबावीमध्ये आणि एक मनीषा नगर, असे 4 ठिकाणी 4 गार्डन करायचं नियोजन आता आपण हातात घेतोय. त्यात तुम्ही सुचवलं तर इथलाही एक प्लॉट दिला तर तोही आपण त्यामध्ये घेऊ. जवळजवळ 50-50 लाख रुपये मी त्या उद्यानाकरता द्यायला त्यांना <clears throat> सांगितले अधिकाऱ्यांना, तेही आपल्या इथलं एक उद्यान डेव्हलप होईल. आणि तुमचे ओपन स्पेस जे आहेत ज्या सोसायट्यांच्या असतील त्या जर तुम्ही ठरवलं म्हणजे तुम्ही ना आम्ही मिळून आपण करूया. चांगली जर झाडं ऑक्सिजनची लावली तर त्या ठिकाणी एक चांगलं हिरवंगार पंढरपूर आपल्याला निर्माण करायचं आहे. त्या दृष्टीनं नियोजन सुरू आहे. आता 65 एकरात सुद्धा काल 1001 झाडं लावण्याचं प्रोग्राम झाला. तळ्याच्या कडेनं सुद्धा आता आपण ऑक्सिजनची झाडं आणून त्या पाण्याच्या कडेनं लावण्याचं नियोजन आहे. तळ्याचं सुद्धा डेव्हलपमेंटसाठी जवळजवळ 60 कोटी रुपयाचा एक प्रोजेक्ट आपण केंद्र सरकारला सादर केला आहे. त्याच्यामधनं तळ्यामध्ये बोटिंग करणं किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. त्या वॉकिंग ट्रॅक आहे, त्याच्या बाजूने एक सायकलचा ट्रॅक तयार करायचं नियोजन आम्ही डोळ्यासमोर आहे. तर अशा पद्धतीने एक चांगलं, जसं एखाद्या तुम्ही जर परदेशात गेला, सुदैवानं आपला हा लेकला चिटकून असणारा भाग आहे आणि तुम्ही कुठल्याही देशात गेला तर एक लेक टाऊन त्या ठिकाणी असते. तळ्याकाठचं गाव, मेन गाव असते ते सोडून, आणि त्याला लेक टाऊन, लेक सिटी असंच म्हटलं जातं. तर मी तर दोन्ही नगरसेवक म्हणणार की आपल्या या सगळ्या भागाला तुम्ही लेक टाऊन नाव द्या पुढच्या काळामध्ये. आणि मग लेक टाऊनमध्ये पुंडलिक नगर असेल, लेक टाऊनमध्ये वृंदावन नगर असेल, लेक टाऊनमध्ये आनंद नगर असेल, लेक टाऊनमध्ये परदेशी नगर असेल, जे काय तुमच्या आत उपनगरं असतील, हा सगळा एरिया टाकळीपासून ते अगदी MI बाहेरावळ पुतळ्यापर्यंत आपण एक डेव्हलप केलं तर एक अतिशय चांगलं पद्धतीचं काम या शहरामध्ये या निमित्तानं होईल, ते आपण करूया, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि आपण सगळ्यांनी बोलवलं त्याबद्दल नगरसेवक त्यांच्या सहकार्यांना धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.